नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहे गावरान पद्धतीचं अंड्याचं कालवण. तर त्यासाठी पाच सहा अंडी शिजत घातले बघा. आणि ही गरम मसाल्यासाठी साहित्य, आपलं वाटण करतोय त्याचं साहित्य. तर ही एक चमचा धना, दोन चमचे तीळ, आलं लसूण पाच सहा पाकळ्या, एक इंचभर आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर, कांदा एक चिरून बारीक, आणि खोबरं असं भाजून घ्यायचं बघा थोडंसं, आणि चार पाच लवंगा, चार पाच मिरं आणि एक दालचिनीचा तुकडा. तर ही सगळं तव्यात भाजून घेऊया बघा. खोबरं मी आधीच आरा ह्याच्यावर भाजून घेतलं होतं आरावर. तर आधी कोरडं साहित्य भाजून घेऊया. हे हे आलं लसूण सगळं भाजून घ्यायचं, कोथिंबीर वगैरे, म्हणजे गावाकडच्या पद्धतीचं एकदम छान असं हे होतं अंड्याचं कालवण. थोडं टाकायचं. तर कांदा भाजताना त्यात थोडंसं चिमटभर मीठ टाकायचं बघा, म्हणजे पडदेशी कांदा भाजतो. तर बघा कांदा भाजूस तर ही कांदा असं लाल लाल भाजला बघा. कांदा भाजूस तर ही मसाला मी बारीक केला आहे. आपण तीळ ती घेतलेलं खोबरं ही सगळं ही एकत्र बारीक केलं आहे बघा, कोरडं आहे ती. आणि ह्यात आता आलं लसूण कोथिंबीर आणि कांदा एकत्र बारीक करायचा. जरी बारीक नाही जा होत असेल तर थोडं थोडं पाणी घालून बारीक करायचं बघा हे मसाला. तर बघा झालेत आता इथं अंडी शिजून. इथं पातेल गरम करायला ठेवले आणि ही मगाशी केलेलं ते गरम मसाला, खोबरं, लवंग, मिरं, ते दालचिनी, तीळ वगैरे ही बारीक केलेलं आणि कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर बारीक केलेली आणि ही चटणी ती आमची घरी बनवलेली ती आहे. ती मग माझ्या अंदाजानं मी घेतली दोन चमचे, मीठ चवीनुसार. तुम्हाला जरी तुमच्या चटणीचा अंदाज तुम्हाला असेलच, त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे चटणी घेऊ शकता. तर करूया चालू बघा. तर आता हे पातेल तापले.
ही एक पळीभर तेल ओतलंय मी. तर आपल्याला गावरान पद्धतीचं करायचं, त्यामुळे जास्त तेल ओतून चालत नाही, कारण खोबरं तीळ वगैरे घातलं त्यामुळे तेल भरपूर सुटतं त्याला. आणि गावरान पद्धतीचं करायचं असलं तर ओलं खोबरं अजिबात घ्यायचं नाही, वाळलेलंच खोबरं घ्यायचं. तर बघा ही कांदा वगैरे पेस्ट केलेली आहे ती आधी भाजून घेऊया. त्याच्यात ते खोबरं वगैरे आहे ते बारीक केलेलं घालूया. तर बघा मसाला भाजताना कसा खमंग वास सुटला आता. आपण मग असे मसाले भाजून घेतल्यामुळे आता भाजताना आपल्याला लय वेळ लागत नाही. तर बघा हे आता चटणी आणि मीठ. आता ह्यात तुम्हाला दुसरा गरम मसाला घालायची काही गरज नाही, दुकानातली पुडे आणून हा या मसाल्यात मस्तच कालवण होते बघा. तर आता तुम्हाला रस्सा किती पाहिजे त्याप्रमाणे पाणी वाटा. माझं एक तांब्याचं बरोबर माप आहे. आता त्या अंडी घातल्या.
आता याला मस्तपैकी उकळी येऊन द्या. तर झालंय आपलं अंड्याचं कालवण मस्तपैकी. या जेवायला. तर बघा झालंय आपलं अंड्याचं कालवण, आता या जेवायला.